नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सगळ्यांना नेहमीच आवडणारे खुसखुशीत असे समोसे बनवणार आहोत. तुम्हाला मी हे समोसे कसे बनवले हे पाहायचे असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग समोसे बनवायला सुरुवात करूयात. समोस्यांसाठी इथे मी साधारण अर्धा किलो मैदा घेतला आहे, अर्धी वाटी साजूक तूप घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे. एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. ओवा आपल्याला हातावर क्रश करून टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये. आता त्यामध्ये आपण तूप टाकून घेतलं आहे. तूप टाकल्यामुळे आपले समोसे हे छान खुसखुशीत होतील. तुम्हाला जर कुरकुरीत समोसा आवडत असेल तर तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचाही वापर करू शकतात. मैद्यामध्ये तुपाचं मोहन टाकल्यावर आपल्याला तूप संपूर्ण मैद्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. संपूर्ण मैदा आणि तूप आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला जर पिठाचा गोळा तयार झाला तर समजावं आपलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. आता ह्या मैद्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी टाकताना आपल्याला एकदम टाकायचं नाही, तर थोडं थोडं पाणी यामध्ये टाकून मग गोळा बनवायचा आहे. मैद्याचा गोळा आपल्याला थोडा कडकच ठेवायचा आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपण पोळीसाठी भिजतो तसा गोळा न ठेवता त्यापेक्षा आपल्याला थोडा कडक गोळा इथे बनवून घ्यायचा आहे. आपला मैदा आता व्यवस्थित झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारे आपल्याला थोडा कडक असा हा मैद्याचा गोळा बनवायचा आहे. आता याला आपण एक कपडा झाकून पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. समोसाच्या भाजीसाठी इथे मी अर्धा किलोपेक्षा थोडे जास्त बटाटे उकडून घेतले आहेत. अर्धी वाटी हिरवे वाटाणे उकडून घेतले आहेत. तीन चमचे तेल घेतलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, सहा हिरवी मिरची घेतली आहे, थोडं अद्रक घेतलं आहे, एक चमचा धणा घेतला आहे, अर्धा चमचा बडीशोप घेतली आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा गरम मसाला, थोडं काळं मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा साखर घेतली आहे, एक चमचा आमचूर पावडर घेतली आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे. मिक्सरचं भांडं घेऊन आपल्याला त्यामध्ये अख्खे धने, बडीशोप आणि जिरं टाकायचं आहे. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. फार जास्त बारीक न दळता त्याची आपल्याला अशा प्रकारे जाडसर भरडच ठेवायची आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरची आणि अद्रकही फिरवून घेणार आहोत.
व तेही आपल्याला फार जास्त बारीक न करता अशा प्रकारे थोडं जाडसर ठेवायचं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये धने, जिरे आणि बडीशोप याची भरड टाकलेली आहे. अगदी कमी गॅसवर आपल्याला ही भरड थोडी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिरची आणि अद्रक पेस्ट टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही समोस्यांमध्ये लाल तिखटही वापरू शकतात, पण मी इथे वापरलेलं नाही. चिमूटभर हिंग टाकून घेतलेला आहे. सुरुवातीला मी हिंग दाखवायचं विसरली आहे, पण बटाटे असल्यामुळे यामध्ये आपण थोडा हिंगही वापरायचा आहे. जरा वेळ आपल्याला हे कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गरम मसाला टाकून घेतला आहे. इथे मी घरचा गरम मसाला वापरला आहे, तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही वापरा. ताजे वाटाणे मी थोडे उकडून घेतलेले आहेत. वाटाणेही आपल्याला एक ते दोन मिनिटं तेलावर परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे वाटाण्यांमध्ये जे पाणी असेल ते कोरडं होईल. आता आपण यामध्ये उकडलेला बटाटा टाकणार आहोत. बटाटा उकडताना आपल्याला तो फार जास्त उकडायचा नाही, तर हाताने फोडला जाईल इतपत उकडायचा आहे. म्हणजे बटाट्यांमध्ये आपल्याला फार जास्त पाणी राहू द्यायचं नाही, तर तो छान कोरडा हवा. तुमच्याकडनं जर बटाटा जास्त उकडला गेला असेल तर तुम्ही त्याला दहा ते पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवून मग भाजीसाठी वापरा, म्हणजे त्याच्यातलं पाणी कमी होईल आणि तो मस्त कोरडा होईल. यामध्ये आता मी आमचूर पावडर टाकून घेतला आहे, थोडं काळं मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा साखर, चवीपुरतं मीठ टाकलं आहे. इथे आपण आमचूर पावडर टाकलेलं असल्यामुळे थोडी साखर टाकायची आहे, त्यामुळे आपल्या सारणाची चव छान येईल आणि अगदी व्यवस्थित बॅलन्स होईल. तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. भाजी व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाले भाजीमध्ये एकजीव होतील. तुम्ही पाहू शकतात आपली भाजी आता कोरडी झालेली आहे, त्यामध्ये पाण्याचा अंश बिलकुल नाही. सगळ्यात शेवटी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे व एकदा पुन्हा आपल्या भाजीला कालवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या भाजीमध्ये काजू किंवा किसमिसही आवडीप्रमाणे टाकू शकतात. आता आपल्या समोस्याची भाजी कोरडी होऊन छान तयार झालेली आहे. भाजीला आपण थोडं गार होऊ देऊ, तोपर्यंत आपण पीठ बघून घेऊयात समोस्याचं.
पंधरा ते वीस मिनटं आपण पीठ बाजूला ठेवलं होतं. थोडं कडक झालेलं आहे कारण त्यामध्ये आपण तूप टाकलेलं आहे. आपण हाताने याला व्यवस्थित मळून ते छान नरम करून घेऊ. हाताच्या उष्णतेने ते अगदी व्यवस्थित नंतर होतं. आपल्याला हव्या त्या आकाराचा आपण लहान गोळा काढून घ्यायचा आहे. आता आपण हा गोळा पोळपाटावर पुन्हा एकदा मळून घेऊ, म्हणजे थोडा नरम होईल आणि लाटायला आपल्याला सोपा जाईल. याची आपल्याला आता एक पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना आपल्याला गोल न लाटता अशा प्रकारे तिला थोडा लांब आकार द्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला समोस्याला व्यवस्थित आकार देता येईल. समोस्यासाठीची पोळी लाटताना आपल्याला ती फार जास्त बारीक लाटायची नाही पोळी इतकी, तर थोडी जाडच ठेवायची आहे. अशा प्रकारे आपली पोळी लाटून झाली आहे. आता आपण हिचे दोन भाग करून घेणार आहोत. वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन अशा प्रकारे आपल्याला समोस्याच्या कडांना थोडं पाणी लावायचं आहे. पाणी लावल्यामुळे ते एकमेकांना व्यवस्थित चिकटतील आणि समोस्याचा सारण बाहेर निघणार नाही किंवा तेलही त्यामध्ये जाणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे पाणी लावून आपल्याला समोस्याच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित बोटाने प्रेस करून चिकटवून घ्यायच्या आहेत व टोकाकडील भागही व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण एक कोन तयार करून घेतला आहे. यामध्ये आता आपण गार झालेलं सारण टाकून घेणार आहोत. समोस्याची भाजीही आपल्याला व्यवस्थित गार होऊ द्यायची आहे, तर गरम गरम यामध्ये आपल्याला टाकायची नाही. दीड ते दोन चमचे इथे मी सारण भरलेलं आहे. सारण व्यवस्थित सेट करून पुन्हा आपल्याला समोस्याच्या कडांना पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यामुळे कडा अगदी व्यवस्थित घट्ट होतात. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला समोस्याची मागच्या बाजूने थोडी घडी घालायची आहे आणि पुन्हा कडा चिकटवायच्या आहेत. समोस्याचा आकार व्यवस्थित द्यायचा आहे. हाताने आपल्याला सर्व कडा छान प्रेस करून घ्यायचे आहेत, त्यामुळे समोसा तळताना फुटणार नाही. अशा पद्धतीने मागच्या साईडला आपण व्यवस्थित घडी घातली तर समोसा छान बसतो, अगदी व्यवस्थित होतो. अशाच प्रकारे आपण सर्व समोसे बनवून घेऊयात. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं हे समोसे आपल्याला सेट व्हायला ठेवायचे आहेत.
समोस्याला थोडा वारा लागल्यावर त्याचं कोटिंग थोडं कोरडं होतं आणि मग तळताना तो फुटत नाही. पंधरा ते वीस मिनिटांनी आपण आता समोसे तळायला घेऊया. तिथे कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. समोस्यासाठीचं तेलही आपल्याला फार जास्त गरम करायचं नाही, तर थोडं मीडियमच ठेवायचं आहे. समोसे बुडतील इतकं तेल इथे ठेवायचं आहे आपल्याला समोस्यांसाठी. समोसे टाकल्यावर आपल्याला लगेचच ते हलवायचे नाही, तर जरा वेळाने ते थोडेसे आपल्याला हलवायचे आहेत. लगेचच त्याला कालवायचं नाही, फक्त थोडे त्याला आपल्याला बघून घ्यायचं आहे की एकमेकांना लागलेले तर नाहीत. एका बाजूने समोसे थोडे झालेले आहेत, आपण त्यांना दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊ.
समोसे तळण्यासाठी साधारण नऊ ते दहा मिनिटं लागतात. अलगदपणे आपण समोसे पलटवून घेतले आहेत. इथे समोसे व्यवस्थित तळता येत नव्हते व पलटवता येत नव्हते, त्यामुळे एक समोसा काढून मी जरा वेळ बाजूला ठेवलेला आहे. आता हे समोसे अगदी व्यवस्थित तळता येत आहेत व पलटवताही येत आहेत. तुम्ही जर घरी समोसे बनवणार असाल तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्यांचा आकार लहान किंवा मोठा ठेवू शकतात. तुम्ही पाहू शकतात आपले समोसे बिलकुल फुटलेले नाहीत व व्यवस्थित तळले जात आहेत.
समोसे तळताना आपल्याला गॅस फार जास्त मोठा ठेवायचा नाही, तर कमी गॅसवर आपले समोसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात की समोस्यांचा रंग खूप छान आलेला आहे, अगदी बाहेर मिळतात तसे समोसे मी आता सर्व करून घेते आहे. तुम्ही पाहू शकतात की अगदी एकसारखा या समोस्यांचा रंग आलेला आहे. समोस्यांसोबत मी इथे चिंच गुळाची गोड चटणी व कोथिंबीर पुदिन्याची तिखट चटणीही दिलेली आहे. गरमागरम समोसे तयार झालेले आहेत. तुम्हीही नेहमीच समोसे बाहेर न, न आणता अशा प्रकारे घरीच समोसे करून बघा. अगदी खुसखुशीत हे समोसे झालेले आहेत, आतपर्यंत व्यवस्थित शिजले आहेत. तुम्हाला मी बनवलेले हे समोसे जर आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.